आंब्याचा पाला भेटला नाही म्हणून आम्ही जांभळीचा पाला घेऊन जा 40 रुपया नारळ कोलड नाकाले पिताव ना तिकडे गेले ना अशी. तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आणि आज आम्ही लुक करणार आहोत, त्याच्यासाठी मी ब्लॉग चालू केलेला आहे. आणि नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, त्याच्यामुळं आज आम्ही लुक करणार आहोत. गेल्या वर्षी पण मी केलेला होता ब्लॉग आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय होते ते तुम्ही नक्की बघा आणि मेकअपसुद्धा बघा. आणि मेकअप करणारे आशू, आशू इकडे बघ, हाय कर. तर गाईज, मी फायनली रेडी झालेली आहे आणि पूर्ण लुक आता माझी सिस्टर दाखवेल. धर, उघड. नाही दिसलं. आणि तुम्हाला ब्लाऊज दाखवते, मीच ऑर्डर. कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर काय आता आलो आम्ही किचनमध्ये. मला आरतीचं ताट वगैरे तयार करायला लागलं, कारण की आता आम्हाला जायचे दर्यावर रील्स काढण्यासाठी. तर आरतीचं ताट मम्मीने कुठे ठेवले काय माहिती नाही. तो गोल्डन मला नाही भेटत, तर मी आता सिल्वरच घेते. आणि अजून कडा घ्यायचं आहे. माझ्या हेअर्स, माझ्या केसांच्या मुलं ना मला हे पण हेअरस्टाईल पण जरा. आरतीचं ताट पण घेतलं आहे आणि आता कडा कुठे ठेवला आहे शोधायला लागेल. आता तुम्ही बोलाल शुद्ध किती बोलते. हा, जेव्हा आगरी बोलताव तेव्हा पण बोलतान का आगरी कवरी बोलते, आणि मग शुद्ध बोलल्यावर पण बोलतान शुद्ध बोलते, या त्या आवरी नाव जोडते. हे कड्यामध्ये ना मला नारळ नाही आणला मम्मीने वाटतं. पाणी तर नाही घेणार, याच्यामध्ये पाणी घेतलं तर कसं होईल माहिती आहे का, पूर्ण होलत होलत गाडीवर जायला लागेल तिकडं ना, मग सगळा होलल, म्हणून नाही हालत घेताव. आणि आरतीचं ताट घेतले पण ना मी काय सांगताव, याच्या कारण पाणी नाही जेवायचं नाही तर अख्खा गाडीवर होलत होलत.
आपलं नारळ, असं नारळ.
हो, हालत घेताव मी गाईचं आता हालत.
नारळ कुठून आणायचा?
गाई कसं सांगते, यो नारळ घेते का कसा असा ठेवायचा का असं ठेवायचा?
चल राहून दे.
ए नाही, नारळ लागल थांब. एक जुगाड करते मी.
गाईज, कशीच तर कमेंट करू नक्की सांगा. चावल कुठे गं ठेवले याच्यानंतर?
आम्ही काय
चायला मम्मीने कवर 12 पसार ठेवले आणि यार चावल काढता. हे बघा, चावल पण काढले मी आता.
चल कल्याणी, पाण्याचं.
हो, चल ना मग, चल निघता आता गाईज आम्ही. आणि कुंकू तिथून घ्यायला लागेल मला. असं वाटतं पुरीन सगळा बांधून घ्यायला पाहिजे होता, या सगळा मिक्स होला आता. याला डोकात नाही चालला माझं माहीत. कुंकू बाहेर असेल, जाऊ दे, कुंकू वगैरे नाही घेत एवढा आहे हे करायला तो टाईम नाही माझ्याकडं. आणि गाईज, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा काय झाले, ही दीदीने टिकली लावायला गेली तेव्हा कशी वाकडी गेली आणि ही आता मी लावले. पण मेकअप कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या केसांची मुलं मी हे केलं होतं ना, आपलं काय बोलतं, स्मूथनिंग केलं, त्याच्यामुळं काहीच नाही करू शकत. तर म्हणून आम्ही असा लुक चॉईस केला का असं असं करू म्हणून तिला बोललो मी. हो चल. फुला नायन याला किती बाबा या सगळा. अबे इथं हंक बघता अश्विन आहे. आमचे फ्रीज जामते, आमचं फ्रीज पण नाही दाखवते. आमचा फ्रीज बघाल तर पालाल. हे बघा, सगळ्यांचाच फ्रीज असा असते नुसतं. या त्या मम्मीने गोला केलेला असते, म्हणजे काही रचून नाही ठेवी, नुसतं असाच इकडूनचा तिकडं असते सगळा. आता मी बाहेर जातो, डायरेक्ट कशी आमच्या हळदी कुंकू असते ना तिथं, तिथूनशा घेतो. हा, इथं फुलं आणि घेतो. तर गाईज, फायनली आम्ही दर्यावर पोचलो आणि येता येता बघा आमची आरती कशी झाली, एक नंबर ना. आणि आम्हाला ना आंब्याचा पाला भेटला नाही म्हणून आम्ही जांभळीचा पाला घेऊन आमचं दार आहे आंब्याचं झाड पण ना त्याचं ना म्हणजे पानापक्कीवरती म्हणून जेवायला भेटली नाही. तर जांभळी झाडवरती पण वाटून नाही येत तसं वाटते ना, त्याच्यामुळे नाही. बघा आरतीची अवस्था, कुंकू तर दिसत पण नाही याच्यान. यो बघा, कुंकू होता आऊसाच मग तो बी नेरवला आता नाही. फुलं आणल्या. आणि हा आमचा दर्या तुम्ही बघू शकता किती छान आहे ना. तुम्ही सुद्धा शूट करण्यासाठी येऊ शकता बिंदास्त, काही पैसे वगैरे नाही घेणार आम्ही, एवढा काही टेन्शन. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर गाईज, आता आम्ही रील्स काढतो आणि मला इन्स्टाला फॉलो करा नक्की, चॅनलला सबस्क्राईब करा माझे, म्हणजे तुम्हाला माझं ब्लॉग बघायला भेटतील. जाम दिवसांना ब्लॉग बनवतो ना, न आता लुक कसा आला त्या आधी कमेंट करून सांगा, कारण की दरवर्षी आमचा वेगवेगळा लुक असते. आज तिसरा वर्ष आता आमचा लुक करण्याचा. आम्ही दरवर्षी लुक करीत असतो आणि यावेळेस आम्ही थोडासा काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा गाईज. आणि आता आम्ही रील्स काढतोय, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाईज, हा बघा दर्या, मी माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेला आहे. आणि तर गाईज, आता आमच्या बऱ्यापैकी रील्स काढून वगैरे झालेले आहेत आणि अजून काढायचे बाकी आहेत. म्हणजे आमचा 100पैकी 50% शूट झालेला आहे. अजून फोटोज वगैरे बाकी आहे. कधीपासून आम्ही रील्सच काढत होतो आणि आता आम्ही फोटोज काढू.
पब्लिक.
नारळ नाही टाकणार, नारळाच्या कापच्या जा. 40 रुपये नारळ नारळी पौर्णिमेच्या दिवशी टाकीन, आता काय टाक. हे बघ, उरल नको. गाईज, चाललो आता आम्ही घरी. जाम टाइम झाला आम्हाला. नारळ पण घराजवळला घेऊन चालले, नको इथं काय ठेवेन, पाणी तरी पिन नारळ मधला. चल. कल्याण, अरे ब्लर येतोय. गाईज, आम्ही फायनली आता घरी निघलो. जाम रास फोटो करल्यान, म्हणजे बघायला गेला तर 100 प्लस फोटो व्हिडिओ पण करल्यान रास. आणि आता आम्ही चाललो फायनली घरा. माझा अवतार बघू शकता गाईज तुम्ही. हमरा पिंपलास बा है गाईज, ये देखो कनाला आया फोटो. तर गाईज, आम्ही चाललो आता घरा. गाईज, आलेले नारळ फोडला ना, पाणी निघला. इनी एक घोट पिला, मी पिताव. गोर.
नारळ पाणी का पिलाच नाही का?
ते मस्त लागते. 5-6 वर्षाला पित असन. कोलड नाकाले पिताव का ना, तिकडे गेले ना अशी. चीक टपाक डमडम. गाईज, घरी आलो आणि म्हणजे यार रात पण नाही, घरी आलो आणि केले ना आता मी ज्वेलरी वगैरे दुसरे घेतले, कारण की ना खूप टाईम झाला. घरी आलो, मम्मीच्या सोबत रील्स काढल्या, तिथे पण मी खूप रील्स काढल्या. आणि ते म्हणजे ऑप्शनला आपल्याला ठेवावे लागतात ना, की आता ही नाही आवडली तर ही तरी टाकायला भेटते असा. आणि ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप मजाक मस्ती झाली दीदीची माझी आज. तर म्हणजे गेल्या वर्षी 2-3 जणी आल्या होत्या इथे लुक करून, तर यंदा एकच मुलगी आली होती, ती काही ओळखीची नव्हती आपल्या. आणि जर ओळखीची असती तर आम्ही एकत्र व्हिडिओ काढले असते.
आणि मी आता बांगड्या घालते. आता फ्रेश वगैरे होते आणि मग भेटते. तुम्ही ब्लॉगमध्ये काहीच कंटिन्यू राहा. ब्लॉग अजून मी एंड केलेलं नाही आहे. आणि पक्का फाउंडेशन नाही लावला, कोणी कमेंट करून बोलू नका थापले थापले. जसा नॅचरली करतात तसंच केले. म्हणजे मेकअपला तर असं थोडा आपल्या स्किनच्या नुसार जरा थोडा जास्तच लावतात फाउंडेशन. आणि चला गाईज, भेटते मी नंतर, फ्रेश होते तर मग भेटते तुम्हाला. बाय.
पप्पी दे चल, पप्पी पप्पी दे. हा? नाही दे मला, मला नाही दे. ए, इकडे बघ, इकडे बघ. हाय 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 हाय. हा, वरती मीरा पटलंच नाही. चल आपण दुकान चल, दुकान चलते. करत आहे. कालू. काय? बोल दीदी, बोल बोल दीदी, दीदी दीदी बोल. हो. गाईस, तिला वाटते खरंच. माव असं कर, असं ना, तिला काढायला बघते. माव उठत नाही का माहिती? उठत नाही. माव बोल, माव माव. ई पप्पी, तुला आवडले? आवडले तुला? म्याव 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 म्याव.